येऊ दे लाईव्ह कोण नाही आला. नमस्कार काय
आज नसते का म्हणतो.
एक जर कोणी आलं की मग करा म्हणायचं. पहिल्यांदा पुढचा कॅमेरा जर कोणी येत नाही तर पुढचा कॅमेरा, मग आल्याच्या बाद मग चला.
बाजार भाव किती या पाहिजे तरी.
येते हे शंभर टक्के येईल कोण नाही कोण. आलं कोण,
वरी झालो ना अजून
टाइम लागते टाइम लागते.
इंस्टावर येणार बेटा.
इंस्टावर लगेच येतात,
इंस्टा समज येतात.
ऑनलाईनच राहता इंस्टावर
हा, जे ऑनलाईन राहिले सवत फडकन
डायरेक्ट. कुठं दिसते काय कोणाला आलं कोणतरी.
नाही
नमस्कार मित्रांनो, असे नाही रे,
नाही रे, बारा पंचवीस.
तर दिसत नाही.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल मध्ये. तर सध्या आता मी आलेला आहे लोकेशन म्हटलं तर माझ्या गावचं तळ भिंगी येथील तळ आहे मित्रांनो. हे रात्री पाऊस खूप झाल्यामुळे भिंगी गावच्या तळ्याला भरपूर पाणी आलेलं आहे. ते दिसायला
एकच जण आहे कोणी ते गेलं. अरे आले, ठीक आहे, आले आले आले. दिसत नाही का ना तसं ते? कोण आले म्हणून दिसत नाही आपल्याला. जेव्हा टायपिंग केली तेव्हाच मिळालं.
कमेंट आल्याशिवाय नाही असं इकडं मागलं बॅकग्राऊंड दिसलं पाहिजे.
या रे या, नजारा पाहायला भिंगीचा.
शेतकरीच असते सगळे. कमेंट कोण येत नाही
कमेंट केल्याच्या बाजूला येते कमेंट. मौसम है बडा कातिल तो
टाकायचं दररोज दररोज आल्यावर मग एकदा त्यांना हे लाईव्ह लागते.
हा
दररोज यायला लागते मार्केटात मग एका
आहे ह्याला यावं ते माणसाला रे, नाही मग दिसत होतो.
हो,
कोणाला रे? भिंगी गाव आहे भिंगी.
भिंगी गाव आहे सर आमचं, भिंगी हिंगोली जिल्ह्यातील कनेरगाव नाका येथे येते.
कसं आहे नजारा भिंगीचा?
भिंगीचा नजारा सांगा मला कमेंट मध्ये नक्की.
कुठलं की पण बोललं की नाव मला नजर आपण कमेंट करतात लोक.
स्वागत आहे नामदेवराव भिसे सर तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये.
जर कुठून बोलता आपण येतं का नाही कोणी डबल?
बरोबर, ठीक आहे सर, ठीक आहे.
Okay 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 sir okay. चार जण आलेले लाईव्ह लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत.
आतापर्यंत चार जण लाईव्ह मध्ये आलेले आहेत आपल्या.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा,
जास्तीत जास्त लाईव्हला लाईक करा आणि शेअर करा.
सबस्क्राईब करा.
स्वागत आहे तुम्हा सर्वांचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. आता पण पाऊस चालू आहे आमच्या इकडे, तुमच्या इकडे चालू आहे का नाही कमेंट मध्ये नक्कीच सांगा मित्रांनो.
वरून छत्री बा, वरून छत्री.
वर छत्री पण लावलेली आहे, बघू शकता. तुमच्या तुमच्या इकडे पाऊस चालू आहे का नाही कमेंट मध्ये नक्कीच सांगा मला.
नमस्कार. आठ जण आलेले आहेत लाईव्ह वर. नमस्कार नमस्कार.
आठ जण आलेले आहेत, स्वागत आहे आठ जणांचं पण आपल्या लाईव्ह मध्ये.
कमेंट करा पटापट बोला, म्हणजे आम्हाला जरा चांगलं वाटतंय.
हा,
बॅकग्राऊंड चालू आहे. चांगलं काय होत नाही का मग तरी
पावसामुळे आज बाजारभाव व्हिडिओ आला नाही मित्रांनो, त्यामुळे माफ करा मला, कारण की पावसामुळे आज कुठे जाता आलं नाही ना. दोन तीन दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे, त्यामुळे घराच्या बाहेर न निघ न निघता आहे ना. ठीक आहे नामदेवराव भिसे सर, तुमच्या इकडे पण पाऊस चालू आहे का? ठीक आहे, ठीक आहे.
चालू आहे, धन्यवाद. चालू आहे आमच्या इकडे चालू आहे.
बऱ्याच शेतकऱ्याची नुकसान झालेली आहे या पावसामुळे.
सर्वांनी पीक विमा भरून घ्या,
सर्वांनी विमा क्लाइम क्लाइम करा मित्रांनो, हा क्लेम करून घ्या.
विमा क्लेम करून घ्या. चलायचं मग ना कोण मग होय का रे? छत्रीवाला मग होय का? हा इकडे बोलवतो मोबाईल घेऊन का
सर्व शेतकरी मित्रांना एकच विनंती आहे की विमा क्लेम करून घ्या सर्वांनी, ज्यांनी ज्यांनी भरलाय त्यांनी. पावसामुळे सर्वांचं नुकसान झालेलं आहे.
वाजय ना मग ऐका आपण.
सर्व शेतकरी मित्रांना एकच विनंती आहे की सर्व शेतकरी मित्रांनी विमा क्लेम करून घ्यावे, कारण की दोन दिवस झाले बराच पाऊस चालू आहे. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांच्या सर्व शेतकरी मित्रांची बरीच नुकसान झालेली आहे शेतामध्ये. काही शेतकऱ्यांची हळद पण खूपच खड्डून गेलेली आहे, कारण तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले आहेत. लाईव्हला शेअर करा शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करा. आतापर्यंत कोणाची पण लाईक नाही आलेली आहे आपल्या लाईव्हला. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये. काय का तीन सहा तीन सहा
जाऊ दे, कोणाची कमेडी
कमी राहिलं का?
एक जण येते मग म्हणून.
दहा मिनिटं पडू द्या व्हिडिओ.
मौसम है बडा कातिल हो जाएगा.
चला मित्रांनो, आता आपण लाईव्ह एंड करणार आहोत. तर या लाईव्हला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा.
सबस्क्राईब करा.
हे धरण आहे भिंगीचं,
हिंगोली जिल्हा,
हिंगोली जिल्ह्यातील भिंगी येते गाव, कनेरगाव नाक्यापासून हिंगोलीपासून सत्तावीस किलोमीटर दूर येते. आडगाव भिंगी म्हणून ओळखलं जात आहे. स्वागत आहे आदिनाथ सर तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये.
आदिनाथ मिसाळ लाईव्ह मध्ये अत्यंत स्वागत तुमचं. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
आतापर्यंत दोन लाईक आल्यात फक्त मित्रांनो आपल्या लाईव्हला.
सर्वांनी लाईक करा. दोन जण कोण आहेत त्यांनी पण लाईक करू लाईक करून टाका.
तर शेतकरी मित्रांनो, उद्या आपल्या उद्या आपल्या चॅनलवर हळदीचा बाजारभाव येणार आहे. किती पाणी असू द्या, भर पाण्यात मी हळदीचा बाजारभाव टाकणार म्हणजे टाकणार उद्या तुम्हाला.
काम नका घेऊ.
फक्त हे दोन तीन दिवस कोणताच बाजारभाव न आल्यामुळं माफ करा. उद्या कोणत्या हालतीत हळदीचा बाजारभाव आपल्या चॅनलवर येणार म्हणजे येणार. कारण काल मार्केट बंद होतं काल बैलपोळा असल्यामुळे आणि आज मार्केट बंद आहे मित्रांनो करीमुळे, त्यामुळे आपल्या चॅनलवर बाजारभाव व्हिडिओ आलेला नाही. उद्या कोणत्या हालतीत येणार म्हणजे येणार. हो सर, आदिनाथ सर टाकतो, उद्या भाव टाकतो. आज मार्केट बंद होतं सर आणि पावसामुळे पण दोन दिवस झाले बराच पाऊस चालू आहे, त्यामुळे घराच्या बाहेर पण निघता येणार. उद्या नक्की येणार, शंभर टक्के उद्या व्हिडिओ येणार म्हणजे येणार हळदीचा बाजारभाव. खाण्यात फोन कर, आवाज जाय ना का.
फोन मी जाईन मग.
चला मग मित्रांनो, आता आपण लाईव्ह हा एंड करणार आहोत.
इकडे दिसा मोबाईल घरी जरा व्हिडिओ करायला टाकले.
सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद आपल्या लाईव्ह मध्ये आल्याबद्दल. माझ्यासाठी तुम्ही दोन मिनिटं वेळ काढला आणि माझ्या लाईव्ह मध्ये आले, सर्वांचं धन्यवाद. चला मग मित्रांनो, भेटूया आता पुढच्या लाईव्ह मध्ये.
घ्या काळजी.
ह्या सर्वांची काळजी. आणि हो, लाईव्ह मधून जाता जाता एकदा परत एकदा सांगतो, सर्व शेतकरी मित्रांनी बरीच नुकसान झालेली आहे आपापल्या शेतामध्ये, सर्वांनी विमा क्लेम करायचा आहे. चला मग काय करू काय करू दादा, सांग
चला, लाईव्ह बंद करायचा टाइम झाला.
डायरेक्ट बॅक येऊ का?
बाय.
बॅक येऊ का डायरेक्ट?
हा?
बॅक.
जमनीला आडवा.